वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या लेखी परीक्षांसाठी प्रश्नपत्रिका ईमेलद्वारे पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठातील पेपर फुटीनंतर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मागील 7 दिवसात 2 पेपर फुटल्याने विद्यापीठ प्रशासनानं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून विद्यापीठ प्रशासनाकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या लेखी परीक्षांसाठी प्रश्नपत्रिका ईमेलद्वारे पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठातील पेपर फुटीनंतर हा निर्णय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
एक महत्वाचा निर्णय आरोग्य विज्ञान विद्यापीठाने घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतं, कारण मागच्या काही दिवसांपासून 2 पेपर हे लीक झालेले होते आणि एक पेपर लीक झाल्याची अफवा असल्याने 3 पेपर बदलण्याची वेळ आरोग्य विज्ञान विद्यापीठावरती आलेली होती.
जी जी
अजूनही काही हे पेपर आहेत, त्या पेपरमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडू नये त्यामुळे हा प्रिकॉशन घेण्यात आलेला आहे. पेपरच्या आधी म्हणजे अर्धा एक तास आधी हे विद्यापीठाकडनं प्रश्नपत्रिका जे जे महाराष्ट्रामध्ये केंद्र आहेत त्या केंद्रांना हे मेल केलं जाणार आहे आणि वेळ जो आहे तो वाढून विद्यार्थ्यांना मिळणार आहे, अशा पद्धतीचा निर्णय हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाकडनं घेण्यात आलेला आहे.
जी
आणि मागच्या काही दिवसांपासून जे अशा पद्धतीचे पेपर लीक झालेले होते त्याही लीक झालेल्या पेपर संदर्भात आता चौकशी चालू आहे, पण अशा पद्धतीच्या घटना घडू नये म्हणून आता प्रश्नपत्रिका मेल करण्याचा निर्णय विद्यापीठाकडनं हे घेण्यात आल्याचं बघायला मिळतंय.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.